दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा. खारी खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेन वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कल्लीचा वारा, राधा कृष्णाला घाली ते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा माल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी 360. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा छंद, तान्ह्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याच्या राती, 33 कोटी देव मिळून येती. उतरून टाकीती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी बोले नारद, देवा तुम्ही हो किती झोपाल. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी 12 घरच्या नारी, पाळणा बांधला यशोदा घरी. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्माला यमुना स्थळी. गवळणी संगे लावितो खळी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी वाजे नौबत, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला.